सोबत का म्हणजे का, का।, का ले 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 मुझे मुझे मुझे। ते काय प्रधानमंत्री अरे मला माहित नाही ते काय झालं ते आलं आणि म्हणलं काय भेटायचं नाही पण ते थांबलेले होते बाहेर ते बरं ते थांबले वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस घे म्हण बघायला जाऊन गेलं तर त्यांनी सांगितलं त्या धनंजय मुंड्यांनी सांगितलं हे सरमाडे म्हणून काय हा ते म्हणून हे पैसे पुढे माहितीय नव्हतं मग ते लगेच बाहेर गेलो मी तेवढं काय काय झालं माहिती तिच्या मुंबईत सांगा तुम्हाला तिथं माय तेवढं येतच तिथे येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार मायाकडे देण राहून देवा प्रचार येऊ नका प्रचार येऊ नका टप्पर आहे कोणाच म्हणायचे या महाराष्ट्रात कोणाच टप्पर आहे आपल्याला म्हणायचे येऊ नका आमचं जुळलं नाही त्यांचं आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते फोटो बोलू नका मीडियाला किती होतो येऊ नका मनाची टप्परच नाही आपल्याला फक्त आमचं समीकरण जुळलं त्यामुळं चार तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठंच जायचं आपलं समीकरण जुळलं कुठं जातो दोन्ही मनाला आरक्षण देतो मग आई ती वीन मग आई बसायचं ना आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही स्टॉप येऊन गेलो त्याने म्हणून आणि ते स्वभाव तुम्हाला माहित आहे खेळवा तू म्हणजे सुरू केला हो वाटायच ना बुड ना असं कि ते काय तुम्ही काहीतरी बोलला झालं असल ना तुम्ही ते सांभाळा म्हणजे हो नाही काहीतरी म्हटलं असेल ना आम्ही गप्प बसत असतो आपलं असत गो गप्प त्या टायमा आला आपण गप्पसू असतो हो म्हणत नाही मान आलीच नाही पडल्या असं माहिती घेतली आशीर्वाद घेतला त्यावेळेस काय असतंय त्यावेळेसचा विषय हे होता काय म्हणतो त्याला कोणी पण यायचं म्हणजे हा विषय आलाय तर सविस्तरच सांगा बर प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे हे चुकांमध्ये नको काय नेमकं त्या दिवशी झालं किती वाजता ते धनंजय मुंडे आले तुमच्याशी काय बोलले दर्शन घेतले का नाही जर सविस्तर सांगा आता प्रश्न विचारणार तुम्हाला जे सांगायचं सांगा जा ओके आणि आहे तेच मी आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले मोठमोठ आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो त्यांचा सन्मान करायचो मी कधीच असं म्हणजे दुजा भाव देत नाही अजिबात देतो आणि राज्यभरातली माणसं मोठे आलेत आणि आपण उभेच त्यांचे हेळसांड करायची कारण मी गरीबाचा लेख नाही एक गरीबाचं काम करणारं पोरग आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आलाय आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणे हे मला शोभत नव्हतं कारण मी गरीबाच्या घरात वाढले असे दिवस जागणार पण भेटायचे ही माझी पद्धत आणि ते फिरूपेत होतो यायचं आता ते काय कोणी नका येऊ असं तो विषय लगातार सुरू असायच आणि मला काय ही भेटलं भेटत ते म्हणून भेटला की ते असं सलग सुरू असायचं ते मला वाटतं आमदार मला वेळ नाही सांगताय का आता तुम्ही सविस्तर विचार मी सविस्तर ते आता वेळ नाही सांगताना पण रात्री दोन्ही तरी वाजले आता बहुतेक दोन तीन ती वाजले काय माहित नाही मला त्यावेळेस झोपलो होतो मी झोपलेलो अक्षरशः म्हणलं गेले असते पोरण सांगितले ते पोरं सांगितलं ते जाणारच नाही पुन्हा उठे मध्ये मग डोळे चोळीतच खाली गेलो म्हणलं बरोबर शेवटी आणि ना ना आपण नाही तुझ्या भावावर दिला पाहिजे भावा आणि तुझ्या भावाचा विषय पण नाही गेलो कन काही भेटलो तर ते दारात दोन लोक उभं होते ते एक आणि ते सरमाळी सरमाळी ते दोघं जण उभे होते मग ते आत आले आत आले आणि मग त्यांनी ते ओळख करून दिली त्या सरमाड्याची म्हणजे हे सरमाडे म्हणजे हे होय गे हा कारण ते हरव टोडवले त्याच्या आधी माझ्याकडे चार दोन महिन्यापूर्वी स महिन्यापूर्वी अंदाजे आले होते तर मग त्या ते पैशाचा विषय होता त्यांनी त्या सरमॅडीं त्यांना काहीतरी मारलं होतं मग ते लोक नारायण तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होते ते पैसे आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवरायचा त्याच्याजवळ सांगितलं होतं हे लोकांचे पैसे त्या शेतकऱ्याचे नसतात हे नाकार शेतकऱ्यांच्या बाजून उभा राहणार बोलून घेऊन त्यांना थांबील होत म्हणून त्यावेळेस मला ते नाव प्रत्यक्ष होतं त्या दिवशी ते तर आलपसा घेऊ सरमाडी म्हणून म्हणलं मग घेऊ काय पैसे बाय असा एवढाच विषय आणि दुसरं काय तिथं आल्यावर निवडणूक टायमाला आलो काय असतं सरकारे लक्ष ठेवावं निवडणुकीचं काळे मायावर आणण्यात आता

नक्षे ठेवा ना की नक्षे ठेवा नाही असा शब्द होता आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हत्या का म्हणजे ती जेव त्या अनुभव आहे त्यांना तेच बाकीच्या नेत्यांना बस एवढंच होत बाकी काय नव्हतं जाऊ द्या नाही सांगितलं तेवढं कशा ठेवतात हत्ती गेल्यानंतर कशाला ते त्या प्रक्रियेत असतेच ना आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून आता मी कस होते तुम्हालाच नाही दोघच होते ना त्यांच्या मोठ्या तुम्ही त्या ठिकाणी पण आताच कोण काढलो